कोकणातला गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नाशिक विभागातून तब्बल 330 एसटी बसेस आता कोकणामध्ये पाठवण्यात आल्यात. येवला आणि लासलगाव आगारातून 46 बसेस कोकणामध्ये रवाना झाल्यात. त्यामुळे कोकणात जाणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे आणि या निर्णयामुळे एसटी महामंडळाच्या उत्पन्नात सुद्धा लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र त्यामुळे नाशिकच्या ग्रामीण भागातील नियमित सेवा विस्कळीत झाली आहे आणि विशेषतः येवला, लासलगाव, पिंपळगाव, निफाड या परिसरातील एसटी आगारामधून चालणाऱ्या नियमित फेऱ्या या तात्पुरत्या रद्द करण्यात आल्या आहेत. परिणामी स्थानिक प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
आपण या ठिकाणी पाहू शकता, हे येवला आगारातील चालक वाहक आहेत, हे सज्ज झालेले आहेत. आता हे कोकणासाठी रवाना होणार आहेत. एकूण किती बसेसचं नियोजन केलेलं आहे, याचा उत्पन्न वाढीसाठी काय फायदा होणार आहे, हे आपण आगार व्यवस्थापकांना जाणून घेणार. काय सांगाल सर, कसं नियोजन आहे, कोकणासाठी किती बसेस ठेवल्या आहेत, कसं नियोजन असतं?
राप येवला आगारातील दरवर्षाप्रमाणे गणपती उत्सवासाठी 23 बसेस या लावण्यात आलेल्या असून आता या 23 बसेस येवला आगारातून मार्गक्रमण करत आहेत.
नाशिक आगारातून 300हून अधिक बसेस आणि येवला आगारातून 23 बसेस या कोकणासाठी आता रवाना होत आहेत आणि कोकणवासियांच्या सेवेसाठी येवला एसटी आगारसह महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ देखील आता सज्ज झालेलं आहे. एकीकडे आता कोकणात चांगली गणपती उत्सवाची धूम कोकणासह महाराष्ट्रात देखील आपल्याला पाहायला मिळते आणि हे असंच सण उत्सवाचे दिवस एसटी महामंडळाला पावतील असं विश्वास या आगार प्रमुखांनी व्यक्त केलेला आहे. Sudarshan Killare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee 24.